हॅलो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कालचा आहे आणि काल रविवार असल्यामुळे साहजिकच उठणं वगैरे लेटच होतं आणि आम्हाला जायचं होतं गावाला. तर इथे आमची तयारी झालेली होती, कारण आमचं गावाला रेशन कार्डवर थंब द्यायचं काम जे होतं ते राहिलेलं होतं. तर आज आम्ही तिकडे जाणार होतो. अथांगला नेलेला नव्हता, कारण ऊन दुपारी येताना ऊन होणार होतं आणि त्याला उन्हातून कशाला उगाच न्यायचं म्हणून त्याला इथेच ठेवून गेलो होतो. पण जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा मग त्याला रडू यायला लागला, आधी राहतो असं म्हणाला होता. पण मग थोडा वेळ मग त्याला शांत करेपर्यंत त्याच्यासोबत थांबायला लागलो, त्यामुळे निघायला पण मग उशीरच झाला. आणि तुम्ही बघू शकता इथे हा आमचा गावाकडे जातानाचा हा जो सीन आहे तो खूप छान वाटतं, कारण आजूबाजूला छान असे झाडं वगैरे आहेत आणि त्यामुळे म्हटलं याचा थोडासा व्हिडिओ बनवावा, कारण इथून जाताना खूप छान असं वाटत असतं. कारण आम्ही आतल्या मार्गाने जातो आणि हायवेचं काम चालू असल्याच्यामुळे मग तिकडे धूळ वगैरे जास्त असते, म्हणून काय तिकडून जायचं सध्या तरी ना आम्ही टाळतोच, कारण मग जाईपर्यंत खूप कंटाळा येतो आणि अंगावरती बरीच धूळ वगैरे साठलेली असते, तर त्यामुळे आम्ही तिकडून काय जात नाही. तर तुम्ही बघू शकता इथूनसुद्धा जाताना खूप छान वाटतं आणि हा आजूबाजूचा सीन बघा. आणि इथे हा मेन हायवे आहे जिथे काम वगैरे चालू आहे. तर हे असं सगळं उजाड उजाड वाटतंय. तर त्यानंतर मग आम्ही घरी पोचलो, कारण आमच्या घरातलं काही शूट करता आलं नाही, की घरात कोणच नव्हतं. तर आम्ही डायरेक्ट मग रेशन दुकानावर गेलो, तिथलं काम केलं आणि तिकडून मग आमचा मोठे सासू सासऱ्यांचं जे घर आहे तिथे आम्ही गेलो होतो. तर त्यांच्या दारामध्येही बघा आईंनी थोडीशी बाग पिकवली, म्हणजे हा पावटा लावला आहे. तर त्याला काय काय शेंगासुद्धा धरल्यात आणि त्यातल्या शेंगा आम्ही मागच्या वेळेस थोड्याशा त्यांनी आम्हाला पाठवूनसुद्धा दिल्या होत्या. तर हे आहेत आमचे मोठे सासू सासरे. तर हे त्यांचं घर आहे, म्हणजे इकडे आमच्यापासून थोडंसं जवळच आहे. तर मग आम्ही तिकडेच गेलो होतो. तिथे त्यांनी आम्हाला पुन्हा मग थोड्याशा शेंगा दिल्या आणि त्यांच्याकडे घेवडासुद्धा आहे. तर ही त्यांच्या घराच्या सभोवतालची सगळी बाग. आणि मग त्यानंतर आम्हाला फणसाचा पारा हवा होता, कारण ह्या फणसाच्या पाऱ्याची भाजी किती वेळाही खाल्ली तरी कमीच असं वाटतं, कारण ती खूप छान लागते ॲक्च्युली. मग आम्ही तिथे फणसाच्या इकडे गेलो होतो, पण तिथे काही जास्त पारे असे नव्हते, तरी पण आम्ही एक दोन घेतले त्यातले, कारण ते आत्ता सध्या खूपच कोवळे आहेत. यायला जवळजवळ 3 वाजले होते. जेवण काही सकाळी करून गेले नव्हते, म्हटलं आल्यावरती करू, पण यायला खूप उशीर झाला. मग पटकन असा मी खिचडी भात टाकला आणि नंतर मग फ्रेश होऊन घेतलं. त्यानंतर मग अथांग माझ्याजवळ बसलेला होता, कारण त्याला एकटं टाकून गेलं त्याच्यामुळे तो थोडासा नर्वस होता. मग येताना त्याने सांगितलं नव्हतं की मला आईस्क्रीम घेऊन या, तर त्याचं इथे आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं होतं आणि मी त्याला शेजारी ठेवून गेले होते. तर तो सारखा त्यांना विचारत होता, आई कधी येणार आहे, कधी येणार आहे म्हणून. मग मी त्याला जवळ घेतलं, थोडा वेळ त्याच्यासोबत बसले होते. नंतर मग आम्ही मस्त जेवण करून घेतलं आणि त्यानंतर थोडासा आरामसुद्धा केला.
तर इथे बघा, हे आणले होते मी दोन फणसाचे पारे आणि आईंनी मला मुळ्याची भाजी दिलेली होती. आणि अथांगच्या आजोबांनी इथे अथांगसाठी अशी गावठी कोंबडीची अंडी ठेवलेली होती, ती सुद्धा घेऊन आलेलं. तर म्हटलं आता चला रात्रीला मुळ्याचीच भाजी बनवूया, कारण माशाचा असा काहीच बेत नव्हता. तर त्यासाठी मी इथे एक नारळ फोडला आणि त्याला कोंब बघा केवढा मोठा आला होता तो. तर हा कोंब तसा बऱ्यापैकी गोड लागतो आणि तो खातातसुद्धा, पण मला काय तेवढा तो आवडत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही कोणीच खाल्ला नाही. तर रात्रीच्या जेवणामध्ये मग मी इथे केली होती त्याच मुळेची भाजी, जे की तुम्हाला मी सांगितलं. आणि त्यानंतर होता भात आणि मसूर डाळीची आमटी. आमटी मी डायरेक्ट कुकरलाच केली होती, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी होता. कारण नंतर मला अथांगला भरवायचंसुद्धा होतं, कारण तो आज लवकर झोपणार होता, दुपारी झोपला नव्हता. त्यामुळे मीच त्याला दुपारी झोपू दिलं नव्हतं, कारण त्याला केस कापायला न्यायचं होतं. पण का रविवार असल्यामुळे सलूनमध्ये इतकी गर्दी होती की त्याचं केस कापणं राहूनच गेलं. तर मग त्यामुळे मी आजचा व्लॉग हा इतकाच एंड करते आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.